नमस्कार महाराष्ट्र, Anna baba's kitchen आपले सर स्वागत. उद्या कामिका एकादशी, त्यानिमित्त आपण Anna Baba किचनतर्फे आपल्याला एक 20 लोकांसाठी साबुदाणा आपल्याला देणं आहे मंदिरामध्ये. त्याकरता आपल्याला साबुदाणा बनवाय. आता साबुदाणा घेतला 1.5 किलो, मी त्याला भिजू घालणार आहे. आता एका माऊलीची कमेंट होती आपल्याला की महाराज एखादी साबुदाणा म्हणून दाखवा. तुम्हाला मी आता साबुदाणा आज पहिले भिजू घालणार आणि उद्या परत बनवणार. का उद्या एकादशी, आम्हा व्रत एकादशी देव केशव तुळशी आणि का नेनोबा साधना आमचा विषय हरी कीर्तन या म्हणीप्रमाणे आता आपण साबुदाणा भिजू घालूया. आता मी घेतला 1.5 किलो साबुदाणा, याच्यात 20-21 लोक आरामशी फिट परफेक्ट होतील. साबुदाणा डबल हत्ती साबुदाणा आपला वापरायचा असला महाराष्ट्रामध्ये फराळाला तर डबल हत्ती वापरायचा, दुसरा कोणताच वापरायचा नाही, कारण हा स्वच्छ आणि सुंदर साबुदाणा असतो. आता आपण भिजू घालूया. आता आपल्याला पाणी ना फक्त त्याला भिजेपर्यंत पाणी टाकणं, आपल्याला जास्त पाणी टाकायचं नाही. आपल्याला एवढं पाणी टाकणं आहे, कमीत कमी असं बोट घ्यायचं, आपलं एवढं बोट गेलं पाहिजे असं साधारण आपल्या पातेल्यामध्ये. फक्त साबणाच्या वर पाणी घ्यायचं आहे, जास्त आपलं पाणी टाकायचं नाही. अशा प्रकारे आपलं साबुदाणा बी आहे. आपण आज भिजू घातला, उद्या कामिका एकादशी, उद्या आपण पुढच्या पदार्थ जे काय लागणार साहित्य, शेंगदाणे, मिरची, बटाटा, फक्त या जिरं आणि कोथिंबीर वापरायची नाही, कारण एकादशीला चालत नाही. धन्यवाद, उद्या भेटूया. रामकृष्ण हरी माऊली, जय नर हरी जय हरी. रात्री आपण साबुदाणा भिजू घातला होता. हे बा 1.5 किलो साबुदाणा भिजला, एकदम मस्त असा बा, ओला नाही कोरडा नाही, मध्यम पद्धतीने आपलं भिजवलं आहे. आता आपण काय करू, एक शेंगदाणे कुठे मिक्स करून घेऊ, म्हणजे आपला साबुदाणा चिपकणार नाही कढईमध्ये आला तर. 1.5 किलो साबुदाणा आहे, त्यासाठी मी 600 ग्राम शेंगदाणे कूट घेतलेला आहे. दुसरं शेंगदाणे कूट भाजून मी दळलेले, पण दळताना एकदम बारीक नाही केला, थोडं जाडसर ठेवलेलं आहे. जाडसर का साबुदाणा चिकट होऊ नये या हिशोबानं. त्याला मिक्स करून घेऊ आपण.
असं वाटलं थोडा कूट कमी पडला तर आपण वरून टाकू शकतो. आता मीठ पण लगेच टाकायचं आहे आपल्याला. आता दीड दीड किलो साबुदाणा आहे, त्या हिशोबाने आपण एक मूठ माझी, ही दुसरी आणि एक छोटी साधारण, म्हणजे कमीत कमी 30 ग्रॅमच्या आत त्याला नमक. आपण घेतले हिरवी मिरची. मिरची म्हणजे जरा कोल्हापुरी काळी मिरची म्हणतात आमच्याकडे, याला कडक मिरची खायला तिखट लागते. ती घेतली फक्त 100 ग्रॅम. आणि मी बटाटे घेतले बा अर्धा किलो बटाटे उकडून कापून घेतलेले. तावानं प्रथम गॅस पेटू आणि आपलं कार्य सुरू करू. तेल तपला मिरची टाकू. तुम्ही साबुदाणा सोयाबीन तेल बनवू शकता, शेंगदाणा तेल बनवू शकता किंवा गावरान तूप वापरू शकता, पण आम्ही सहसा तेल वापरतो. आता मिरची आपली मस्त आली. हां, आपण तेल घेतले 200 ग्रॅम, 200 ग्रॅम तेल, 100 ग्रॅम मिरची. तेल मिरची मस्त आली आपली. साबण टाकू. थोडं सुरुवातीला आपण मग थोडासा गॅस जास्त द्यायचा, म्हणजे थोडा गॅस वाढवून द्यायचा. नंतर साबुदाणा गरम झाला का मग गॅस मंद आचेवर करायची. आता मला वाटतं थोडा कूट कमी आहे, मी परत वरून कूट टाकणार थोडं. कमीत कमी आपल्याला याला 20 ते 25 मिनटं आपल्याला हलवायचं आहे. साबुदाणा आपल्या आतून शिजला पाहिजे. आणि मी काल सांगितल्याप्रमाणे आपलं जिरं आणि कोथिंबीर वापरायची नाही, कारण एकादशीला एखादी कोणती आज छोटी मोठी तिला जिरं आणि कोथिंबीर चालत नाही, कारण जिरं हे फळामध्ये येत नाही, कोथिंबीर येते मसाल्यामध्ये. आता म्हणजे मंद आचेवर त्याला आरामशीर देऊ.
थोडं वाटते कूट कमी, परत थोडं टाकूया, कारण 700 ग्राम, 600-700 ग्राम बस, ओके. कामिका एकादशी महाराज फार सुंदर आज वर्णन आहे आणि वारकरी संप्रदायात हरिकीर्तन फार महत्त्वाचं आहे. पण आजकाल काय आलं, हरिकीर्तन ऐकायला मिळतच नाही. जास्त आलं विनोद, म्हणजे मी कोणाविषयी बोलत नाही. पुढे कीर्तन ऐकायला गेलं का विनोद, विनोद नका सांगू मायबापा, विनोद नका सांगू, कीर्तनकारांना सांगू, हात जोडी विनंती कीर्तनकारांना, विनोद नका, लोकांना हसू नका, लोकांना हरिकीर्तन कळवा, लोकांना आज जे आपले ग्रंथ आहे ते कळाले पाहिजे. आज महाभारतकालीन काही आता युधिष्ठिर, अर्जुन, सहदेव, नकुल, भगवान श्रीकृष्ण याच्यातलं जे पात्र आहे आजच्या पिढीला कळत नाही, म्हणून तुम्ही हरिकीर्तनच घ्या. काय एकादशी अभंग आपला आज. आम्हा व्रत एकादशी, आम्हा व्रत एकादशी, देवकेशव तीर्थ तुळसी, देवकेशव तीर्थ तुळसी, आणि कनेनो बा साधन, आणि कनेनो बा साधन, आमचा विषय हरिकीर्तन, आमचा <coughs> विषय हरिकीर्तन, आणि कनेनो बा साधन, आणि कनेनो बा साधन, आणि कनेनो बा साधन. फार सुंदर असा अभंग आहे. नामदेवरायाचे वंशज होते विष्णुदास नावा म्हणून, त्यांनी अभंग आहे. मी फक्त त्याच्या त्या त्या दोन ओळी तुम्हाला म्हणून दाखवल्या, पण तरी एकच सांगा, हरिगुण गावा रामकृष्ण. आता आपण एक चव म्हणून गावरान तुपे प्युअर गाईचं, तर आपण दोन तुपे म्हणजे थोडं स्वाद म्हणून स्वाद घ्यायचा. ओके. आता आपण जे बटाटे कापले होते ते बटाटे टाकूया. आपलं साबण झालेलं आहे. एक एकदम स्वाद, एकदम भारी. माझ्या पांडुरंगाचा प्रसाद कसा झाला बा. मी अजून एक वेळा सांगतो माऊलींनो की जिरं आणि कोथिंबीर वापरायची नाही आणि एकादशीला चुकून जिरकं खायचं नाही, कारण जिरकं खाल्लं म्हणजे भाजीच खाल्ली. फक्त साबुदाणा फळ फळावं तुम्ही खाऊ शकता, तर एकाशी आपलं व्रत तयार होतो. आपला साबुदाणा ओके झालेला आहे. आता आपण याला मस्तपैकी प्लेट ठेवू, पांडुरंगाला ठेवू मग आपण. आणि या मित्रांनो, जरा आम्हाला बी सर्व सबस्क्राईब करायचा, लाईक करा आणि खूप शेअर करा. जर कुठे गेलो मला बाबा अरे Anna baba kitchenवाले असं म्हणजे मला खूप आनंद होतो आणि मला जे भेटेल लोक ते आनंद होतो. आणि माझा नंबर घ्या तुम्ही, आता तुम्हाला नंबर देणार मी आज. माझा फोन नंबर आहे 9049511908. या नंबरवर कॉल करायचा, माऊली बाबा सोनार म्हणायचं किंवा Anna Baba Sonar म्हणून मला कोणी ओळखते इथं. रामकृष्ण हरी. एकादशी तुम्हाला शुभ शुभ शुभेच्छा. पांडुरंग हरी वासुदेव. पहा साबुदाणा कच्चा नाही, एकदम फसला मात्र माणूस खाईन याला. स्वाद म्हणजे स्वाद. प्रसाद माझ्या पांडुरंगाचा आहे. मोकळा नाही, चिकट नाही. एकादशीचा प्रसाद.